नमस्कार स्वामी भक्ता हो, आज आपण संक्रांत विशेष स्वामीची कोणती सेवा करावी हे पाहणार आहोत. तर प्रिय भक्तजनो, आज आपण संक्रांतीच्या दिवशी, पवित्र दिवशी एक महत्त्वाचा विचार करणार आहोत. तो कोणता आहे आणि नेमकं काय करायचं आहे, संक्रांत म्हणजे नेमकं काय आणि त्या दिवशीची स्वामींची कोणती सेवा खरी ठरते हे आपणाला पाहायचे आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संक्रांत म्हणजे केवळ सण नाही, संक्रांत म्हणजे बदल. संक्रांत म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची प्रक्रिया असते. संक्रांत म्हणजे सूर्याचा उत्तरायणकडे प्रवास आणि आपला प्रवासही अज्ञानातून ज्ञानाकडे होणारा असतो. त्यामुळे ही सेवा नक्की करा. म्हणूनच संक्रांत हा दिवस केवळ तिळगुळ वाटण्यापुरता मर्यादित न ठेवता स्वतःमध्ये परिवर्तन घडवण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. संक्रांत आणि स्वामींचे काही तत्व आहेत, ते आपण पाहणार आहोत. स्वामी म्हणजे काय? स्वामी म्हणजे बाहेर दिसणारी मूर्ती नव्हे, तर आत जागृत होणारी चेतना. स्वामी म्हणजे आत्मतत्व, सत्य, विवेक, करुणा आणि प्रेम आहे. संक्रांत जशी ऋतू बदलते तशीच स्वामींची सेवा आपल्याला आतून बदलते. म्हणून संक्रांतीच्या दिवशी स्वामींची सेवा ही केवळ बाह्य सेवा नसून अंतर्मुखी सेवा असली पाहिजे. संक्रांतीच्या दिवशी स्वामींची पहिली सेवा अंतशुद्धी करायची आहे, म्हणजे अंतःकरण शुद्ध करायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी सर्वात पहिली सेवा म्हणजे मनाची स्वच्छता करायची आहे. आपण घर झाडतो, अंगण स्वच्छ करतो, पण मनाचं काय? मनात साठलेला राग, द्वेष, मत्सर, अहंकार, तक्रारी हा कचरा काढणं हीच खरी सेवा असते. त्यामुळे ही संक्रांत म्हणजे जुने दोष सोडवण्याचा दिवस. आजपासून मी राग कमी करीन, मी क्षमा करीन, मी समजून घेईन, हा संकल्प स्वामींना प्रिय आहे. दुसरी सेवा अहंकाराचे दान करायचे आहेत. संक्रांतीला आपण तिळगुळ देतो, पण स्वामींना तिळगुळापेक्षा जास्त प्रिय आहे अहंकाराचं दान. मी बरोबर आहे, तू चुकतोस, माझी सेवा मोठी, माझं मत श्रेष्ठ, असं कधीच करायचं नाही. हे सगळं अहंकाराचं ओझं आहे. संक्रांतीच्या दिवशी स्वामींच्या चरणी हे सर्व अर्पण करायचं आहे. तुमचा गर्व, तुमचा दुराभिमान, तुमची श्रेष्ठत्वाची भावना. जेव्हा अहंकार झडतो तेव्हाच स्वामी हृदयात वास करतात. तिसरी सेवा आहे गोड बोलण्याचा संकल्प करायचा आहे आपणाला. संक्रांत आपल्याला शिकवते, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे केवळ शब्द नाहीत, ही आध्यात्मिक शिकवण आहे. स्वामींची सेवा म्हणजे कटू शब्द टाळणे, टोमणे न मारणे, कठोर टीका न करणे, समोरच्याला समजून घेणे. संक्रांतीच्या दिवशी असा संकल्प करा, आजपासून माझी वाणी कोणाला दुखवणार नाही. ही सेवा हजारो पूजा अर्चापेक्षा मोठी आहे. चौथी सेवा गरजूंची सेवा करा. स्वामी कुठे आहेत? ते गरिबात आहेत, ते भुकेल्यात आहेत, ते एकाएकी माणसात आहेत.
त्यांची सेवा करा, म्हणजे तुम्हाला स्वामीची सेवा केल्याचं पुण्य भेटेल. संक्रांत विशेष सेवा म्हणजे गरजूंना अन्नदान करणे, गरिबांना उबदार कपडे देणे, वृद्धांना आधार देणे, निराशांना दिलासा देणे. स्वामींना फुलं वाहण्यापेक्षा भुकेल्यांना अन्न देणं अधिक प्रिय आहे. जर तुम्ही एका दुःखी माणसाचं दुःख हलकं केलं, तर समजून जा, तुम्ही थेट स्वामींची सेवा करत आहात. पाचवी सेवा म्हणजे कुटुंबात प्रेम पेरणं. संक्रांत हा कुटुंबाचा सण आहे. सगळे एकत्र येतात, पण अनेक वेळा मनात दुरावा असतो. स्वामींची सेवा म्हणजे घरात शांतता राखणे, मतभेद मिटवणे, मोठ्यांचा मान सन्मान करणे, लहानावर प्रेम करणे. जर घरात वाद, कटुता, तणाव असेल तर बाहेरची सेवा निष्फळ ठरते. संक्रांतीच्या दिवशी कुटुंबात प्रेमाचं बी पेरा, तेच स्वामींना खऱ्या अर्थाने अधिक प्रिय आहे. सहावी सेवा, स्वामींच्या शिकवणीचे स्मरण. संक्रांत हा दिवस आहे स्वामींच्या वचनावर चिंतन करण्याचा. स्वामींनी काय शिकवलं आहे, आपण किती आचरणात आणलं आहे, आपण कुठं चुकलो आहोत, या आत्मपरीक्षणालाच खरी सेवा म्हणतात. आज फक्त पूजा न करता थोडा वेळ शांत बसा. स्वामींच्या एका वचनावर विचार करा आणि ते आयुष्यात उतरवण्याचा निश्चय तुम्ही नक्की करा. सातवी सेवा म्हणजे संयम आणि शिस्त. संक्रांत म्हणजे नवीन सुरुवात. आजपासून वाईट सवयी सोडणं, अतिरेक टाळणं, संयम शिकणं ही स्वामींची फार मोठी सेवा आहे. स्वामींना आपलं दुःख नको, पण आपली शिस्त हवी असते. आठवी सेवा, प्रत्येकात स्वामी पाहणं. संक्रांत विशेष सर्वोच्च सेवा म्हणजे प्रत्येक माणसात स्वामी पाहणं ही आहे. तुमच्याशी कठोर बोलणाऱ्यात, तुमच्यावर टीका करणाऱ्यांच्या, तुमच्यापेक्षा वेगळं मत असणाऱ्यांच्या जर तुम्ही स्वामी पाहू शकलात तर तुमची सेवा ही पूर्ण झाली, असे स्वामी म्हणतात. संक्रांत बाहेरचा नव्हे तर आतला सण आहे. संक्रांत म्हणजे कपड्यांचा सण नाही, पदार्थाचा सण नाही. संक्रांत म्हणजे मनांचा सण आहे. जर मन बदललं नाही तर सण केवळ औपचारिकच ठरतो. तर प्रिय भक्तांनो, या संक्रांतीला एकच प्रश्न स्वतःला विचारा, मी स्वामींची सेवा करतोय की केवळ परंपरा पाळतोय? जर सेवा करत असाल तर नम्र असलं पाहिजे, प्रेमाने भरलेली असली पाहिजे सेवा, अपेक्षेविना असलेली सेवा, तर तीच सेवा स्वामींना अतिशय प्रिय असते. या संक्रांतीला सूर्य जसा उत्तरायणला वळतो, तसंच आपलं जीवनही अहंकारातून भक्तीकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि स्वार्थातून सेवेकडे वळावं. हीच संक्रांत विशेष स्वामींची खरी सेवा ठरावी, हीच खरी भक्ती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.